पुणे पोलीस आणि CRPF यांच्या संयुक्त विद्यमाने शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रदर्शनात वेगवेगळ्या प्रकारचे बॉम्ब आणि बॉम्ब सदृश वस्तूंविषयी माहिती देण्यात आली. यावेळी हजारो नागरिकांनी या प्रदर्शनास भेट दिली. भोसरी येथील कैलासवासी अंकुशराव लांडगे सभागृहात या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. तळेगाव दाभाडे येथील CRPFच्या जवानांनी यावेळी बॉम्बचे वेगवेगळे प्रकार आणि बॉम्ब सदृश वस्तूंची माहिती नागरिकांना दिली. तसेच यावेळी बॉम्ब शोधक आणि निकामी पथकाने बॉम्ब निकामी कसे करावे आणि बॉम्ब सदृश वस्तू आढळल्यास कोणती खबरदारी घ्यावी याविषयी मार्गदर्शन केले. प्रदर्शनात सहभागी होणाऱ्या नागरिकांमध्ये महाविद्यालयीन युवक आणि युवतींची उपस्थिती लक्षणीय होती. देशावर वारंवार होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यामुळे असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस आणि सैनिकी जवानांबरोबरच देशातील नागरिकांनीही या लढ्यात सहभागी व्हावे यासाठीच या मार्गदर्शन प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते.